नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज 20 म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे SS Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूयात आपण 20 म्हणी व त्यांचे अर्थ. म्हण आहे, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. या म्हणीचा अर्थ आहे, एखाद्याच्या भावी कर्तबगारीचा अंदाज त्याच्या बालपणीच बांधता येतो. म्हण आहे, मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. या म्हणीचा अर्थ आहे, एखाद्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. म्हण आहे, भीक नको पण कुत्रा आवर. या म्हणीचा अर्थ आहे, ज्याच्याकडे मदतीच्या अपेक्षेने जावे त्याच्याकडून मदत न मिळता उलट संकट ओढवणे. म्हण आहे, भरवशाच्या म्हशीला टोणगा. या म्हणीचा अर्थ आहे, ज्याच्याकडून खात्रीने अपेक्षा करावी त्याच्याकडून अपेक्षा भंग होणे. म्हण आहे, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. या म्हणीचा अर्थ आहे, भित्र्या माणसावर अनेक संकटे कोसळतात. म्हण आहे, भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा. या म्हणीचा अर्थ आहे, तातडीची गरज निर्माण झाल्यावर असेल त्या साधनाने ती भागवणे. म्हण आहे, बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. या म्हणीचा अर्थ आहे, प्रत्यक्ष कृती न करता नुसती बडबड करणे. म्हण आहे, बैल गेला नि झोपा केला. या म्हणीचा अर्थ आहे, एखादी गोष्ट होऊन गेल्यावर त्यासाठी केलेली व्यवस्था व्यर्थ ठरते. म्हण आहे, बुडत्याचा पाय खोलात. या म्हणीचा अर्थ आहे, माणसाची अवनती होऊ लागली म्हणजे ती अनेक बाजूंनी होऊ लागते. म्हण आहे, बळी तो कानपिळी. या म्हणीचा अर्थ आहे, बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो.
म्हण आहे पी हळद नि हो गोरी. या म्हणीचा अर्थ आहे कोणत्याही गोष्टीचे फळ ताबडतोब मिळावे अशी चुकीची अपेक्षा बाळगणे. म्हण आहे पाचही बोटे सारखी नसतात. या म्हणीचा अर्थ आहे सर्व माणसे सारख्याच स्वभावाची व योग्यतेची नसतात. म्हण आहे पदरी पडले पवित्र झाले. या म्हणीचा अर्थ आहे कोणतीही गोष्ट एकदा स्वीकारली की त्यातील दोषांकडे दुर्लक्ष करून समाधान मानणे. म्हण प्रयत्नार्थी परमेश्वर. या म्हणीचा अर्थ आहे कितीही अवघड गोष्ट प्रयत्नांनी साध्य होते. म्हण आहे पुढच्याच थेच मागचा शहाणा. अर्थ आहे दुसऱ्याचा अनुभव पाहून आपण त्यापासून धडा घेणे. म्हण आहे पालत्या घागरीवर पाणी. या म्हणीचा अर्थ आहे केलेल्या उपदेशाचा काहीही परिणाम न होणे. म्हण आहे पाचामुखी परमेश्वर. अर्थ आहे पुष्कळ लोक जे बोलतात तेच योग्य मानणे. म्हण आहे पळसाला पाने तीनच. या म्हणीचा अर्थ आहे कुठे गेली तरी परिस्थिती तीच असणे. म्हण आहे नावडतीचे मीठ अळणी. या म्हणीचा अर्थ आहे नावडत्या माणसाने केलेली चांगली काम देखील वाईटच दिसते. म्हण आहे नाकापेक्षा मोती जड. अर्थ आहे कनिष्ठ व्यक्ती वरिष्ठाहून वरचढ होणे. आपल्या सोयीसाठी केलेली गोष्टच आपणास तापदायक ठरणे. म्हण आहे नाचता येईना. विद्यार्थी मित्रांनो, ही म्हण तुम्हाला पूर्ण करायची आहे. ही म्हण पूर्ण करा व कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय बाय विद्यार्थी मित्रांनो.